टाइम्स लाईव्ह तुमच्या विश्वासाचा आवाज पोलीस स्टेशन देंगलूर तर्फे आम्ही पोलीस निदेशक मारुती मुंडे जनतेस आवाहन करतो आहे की मागील चार दिवसापासून संततधार पावसामुळे देगलूर तालुक्यात व जिल्ह्यात व आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झालेली आहे आज घडीला देगलूर तालुक्यातील रामपूर शहापूर त्याच्यानंतर वळव करडखेड सुगाव म्हणसकरगा लखा भोसली इत्यादी गावचा संपर्क तुटलेला आहे त्याचबरोबर करडखेड येथील मध्यम प्रकल्प पूर्णपणे भरलेला आहे आणि जोमाने वाहत आहे त्यामुळं जनतेस आवाहन करण्यात येत आहे की आपण नदी नाले ओढे आणि कालव्यातून कोणीही क्रॉस करू नये पास करू नये अतिघाही जीव घेऊन जाईल अशा पद्धतीनं वर्तन करू नये यासाठी आम्ही पुन्हा एकदा जनतेस बाग जनतेस आव्हान करीत आहोत जय